सर्वांना जय एकवीरा. आज मी बनवले वाव आणि वांगा रस्सा. तर तुम्हाला आता रेसिपी दाखवते. इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, तेल गरम झालेलं मस्त त्यात टाकून परतून घेतल्या आणि त्यात टाकलं एक मोठा टॅमॅटो बारीक कापून, त्याला पण मऊ एकदम शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता तेलात टॅमॅटोचा कलर आलेला आहे मस्त, असं शिजवून घ्यायचा. त्यानंतर टाकते हळद. एकदम सोपी रेसिपी आहे, पण खायला खूप मस्त लागतं. आणि आपण काहीतरी असं मच्छीत टाकला ना की मच्छी खायला पण मस्त लागते. इथे मी 1.5-2 चम्मच टाकलेले मसाला, जेवढी मच्छी असेल त्या प्रमाणात. अशा प्रकारे मसाला चांगला शिजवून घेतला. त्यानंतर इथे वाव मच्छी ही टाकली मिनी बोटी, बघू शकता तुम्ही कलर किती मस्त दिसतोय. तर आता यात मी टाकलं 2 ग्लास पाणी. जवळजवळ अर्धा किलो बोटी आहे म्हणून रस्साच खूप छान लागतो. मस्त मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आता त्यात मी टाकते वांगी. इथे मी 2 वांगी घेतलेले आहेत छोटे छोटे कापून, बघू शकता असे लांबट कापलेले आहेत. मिक्स करून घेते. वाव आणि वांग एवढं छान मस्त लागतं ना की तुम्ही खातच राहाल एकदा बनवलं की. तर त्यात आता मी टाकते थोडंसं कोकम. भातासोबत खूप छान लागतो हा रस्सा, तर नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. तर इथे उकळी आलेली आहे मस्त. तर चवीनुसार मीठ घालतात आणि तुम्हाला विचार पडला असेल एवढा रस्सा, हा रस्सा पण आमच्या घरात कमी पडेल, एवढे छान लागते ही मच्छी खायला. तर इथे मी टाकते आता थोडंसं खोबऱ्याचं वाटण. बघू शकता तुम्ही मस्त शिजून झालेले आहे. खोबऱ्याचं वाटण टाकल्याने रस्सा जरा जाडजूड होतो. बऱ्यापैकी मस्त मच्छी एकदम शिजून झालेली आहे. ते तर मी खोबऱ्याचं वाटण घालून मिक्स करून स्लो गॅसवर शिजवून घेते. मिक्स करून चांगला स्लो गॅसवर शिजवून घेऊ. तर तुम्ही इथं साईडला बघत असाल तडी सुटलेली आहे, आता तेल सुटलेलं आहे, रस्सा पण जाडजूड झालेला आहे. तर आता कोथिंबीर टाकून मिक्स करून वाम आणि वांगा ही मच्छी खाण्यासाठी एकदम रेडी आहे मच्छी. बघतात तोंडाला तुमच्या पाणी येईल आणि वास पण एवढा छान येतो ना पूर्ण घरात की तुम्ही 5 मिनटं पण असं धीर धरू शकत नाही जेवणापासून, लगेच तुम्ही जेवायला घ्याल. खूप छान लागतं, नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.